नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गणेश मोहनराव काकडे यांचा प्रभागातून विजयोत्सव साजरा करण्यात आला. काकडे यांची तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार मधून बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या विरोधात असलेल्या दोनही उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने काकडे यांची बिनविरोध निवड झाली. याआधी त्यांनी याच प्रभागात नगरसेवक व उपनगराध्यक्ष पदावर काम केले आहे. त्यामुळे प्रशासकीय कामाचा दांडगा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. गेली अनेक वर्ष या भागात काकडे यांचे सामाजिक कार्य अविरत सुरू आहे. प्रभागातील प्रत्येक कुटुंबाशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखात काकडे यांचा सहभाग असतो. त्यामुळे काकडे यांच्या निवडीचा प्रत्येक मतदाराला आनंद झाला आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी अडीच वर्षानंतर काकडे यांना नगराध्यक्षपद देण्याची घोषणा केल्याने प्रभागातील मतदारांचा आनंद गगनात मावेना. याच प्रभागात या घोषणेनंतर नगर आमचं, नगराध्यक्ष आमचा, सिंह आमचा, सिंहासन आमचं असं म्हणून सर्व मतदारांनी आनंदोत्सव साजरा केला. काकडे यांनी आपल्या विजयाचं संपूर्ण श्रेय हे आपल्या मतदारांना दिलं. मतदारांचा आशीर्वाद व कार्यकर्त्यांची खंबीर साथ यामुळे मी बिनविरोध नगरसेवक झालो व अडीच वर्षानंतर नगराध्यक्ष होईन हा विश्वास काकडे यांनी व्यक्त केला. या विजयोत्सवात भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे प्रबळ दावेदार वस्ताद संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील तसेच प्रभाग क्रमांक तीन येथून राष्ट्रवादीचे नगरसेवक पदाचे इच्छुक उमेदवार सिद्धार्थ गोरख दाभाडे, सत्यशील राजे दाभाडे सरकार, माजी नगरसेवक रोहित लांगे, सुनील कारंडे यांच्यासह दिव्यलेखा राजे दाभाडे सरकार, निलिमा दाभाडे पाटील, सारिका काकडे यासह शेकडो कार्यकर्ते व मतदार उपस्थित होते. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.